नमस्कार, मी Rahul Kulkarni. तब्येत व्यवस्थित असताना आणि सगळं काही आलबेल आहे, खास करून नरेंद्र मोदी आणि श्री अमित शहा यांची जी काही व्यवस्था आहे किंवा धारणा आहे, त्या धारणेला बंगालमध्ये परीक्षा देऊन ज्यांनी स्वतःला पात्र सिद्ध केलंय अशा उपराष्ट्रपतींचा अचानक राजीनामा कसा झाला, याबद्दलच्या अनेक थेरीज आहेत. एकतर न्यायमूर्ती वर्मा यांच्या संदर्भामध्ये त्यांनी आलेली नोटीस का स्वीकारली इथपासून ते त्यांची तब्येतच बरी नव्हती इथपर्यंत. आणि बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चार ओळी, ज्याला चारोळ्या आपण म्हणू, त्या धनखड यांच्या राजीनाम्यानंतर व्यक्त केल्या. त्याच्या व्यतिरिक्त JP Nadda जे राज्यसभेतले भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत, किरण रिजिजू जे संसदीय कार्यमंत्री आहेत, किंवा अमित शहा किंवा कोणत्याही भारतीय जनता पार्टीच्या मंत्र्यांनी, नेत्यांनी धनखड यांच्या राजीनाम्याबद्दल अवाक्षर काढलेलं नाही. आणि हा पक्ष कसा काँग्रेससारखाच असा एक चालुकांवरती झालेला आहे. हायकमांड अप्रत्यक्षपणे तिथे किती पॉवरफुल झालं हे पुन्हा दिसतंय. म्हणून दैनिक लोकसत्ता यांची भारतीय जनता पार्टी विरोधी असलेली सातत्यपूर्ण भूमिका आणि तसं होत असलेलं वार्तांकन हे लक्षात घेऊन सुद्धा आज त्यांचे दिल्लीतले प्रतिनिधी महेश सरलष्कर यांनी धनखड यांच्या राजीनाम्याबद्दलचं जे विश्लेषण केलं आहे ते मला पटतं आणि म्हणून मी तो फक्त लेख तुम्हाला वाचून दाखवतो. त्या लेखाचं शीर्षकच आहे की मोदींना आव्हान देण्याचे कुपरिणाम. म्हणजे मोदींना धनखड यांनी आव्हान दिलं आणि त्याचे कुपरिणाम हे झालेले आहेत असं दिसतं आहे. लोकसभेतील भाजपचे खासदार निशिकांत दुबे यांनी अलीकडेच दिलेल्या मुलाखतीत पंतप्रधान नरेंद्र मोदी काय आहेत हे निसंदिग्ध शब्दात सांगितलं. ते म्हणाले की भाजपला मोदीची गरज आहे, मोदींना भाजपची गरज नाही. या वाक्यामध्ये जगदीप धनखड यांना उपराष्ट्रपती पदावरून पायउतार का व्हावं लागलं याचं उत्तर दडलेलं आहे. संसदेच्या कानाकोपऱ्यात झालेल्या चर्चा खऱ्या मानल्या तर स्वतःची अपप्रतिष्ठा होण्याची देखील तमा न बाळगता केंद्र सरकारने वा भाजपने धनखडांना तडकाफडकी जाण्यास भाग पाडले. पश्चिम उत्तर प्रदेश, हरियाणा, राजस्थानचा जाट समाज भाजपचा मतदार आहे, पण तो उठसूट कुणासमोरही नमत नाही. त्याच्या स्वाभिमानाला धक्का लावलेला तो सहन करत नाही. जाटांचा हा एक प्रकारे हट्टी स्वभाव पाहता धनखडांनी सहजासहजी पद सोडलं नसतं हे लक्षात घेऊन भाजपनं त्यांच्या विरोधात राज्यसभेत अविश्वास ठराव आणण्याची पूर्ण तयारी करून ठेवली होती. म्हणजे आपल्याच उपराष्ट्रपती च्या विरोधामध्ये भाजप अविश्वास ठराव आणणार होता, ही यातली नवीन माहिती आहे.
धनखडांना स्पष्टपणे सांगितले गेले की बऱ्या बोलाने राजीनामा द्या, नाहीतर आम्हीच तुमच्या विरोधात अविश्वास ठराव आणू, मग तुम्हाला जावंच लागेल. बदनामीची वेळ तुम्ही कशाला आणता, त्यापेक्षा आमचं ऐका. <clears throat> केंद्र सरकारचा हा थेट इशारा धनखडांना मानावा लागला. राजीनामा दिला त्याच दिवशी रात्रभोजनासाठी ते केंद्रीय मंत्र्याच्या घरी निघाले होते. भोजन कार्यक्रम रद्द करून त्यांना राजीनामा दिल्याचे एक्सवरून जाहीर करावे लागले. धनखडांनी ऐकले नसते तर भाजपनं त्यांच्या विरोधात अविश्वास ठराव मांडला असता. आपणच निवडलेल्या उपराष्ट्रपती विरोधात टोकाचे पाऊल उचलणे हे भाजपचे देखील बदनामी ठरली असती. पण ही बदनामी सुद्धा भाजप सहन करायला तयार होता, म्हणजे भाजपापेक्षा कोणीतरी मोठे आहे हे सिद्ध होते. इथे भाजपपेक्षा मोठे फक्त मोदीच असू शकतात, ही वस्तुस्थिती कोणीही भाजप निष्ठांनी सांगायची गरज नाही. धनखडांनी भाजपला दुखावले नव्हते, तर ते मोदीपेक्षा मोठे होण्याचा प्रयत्न करत होते किंवा मोदी इतका मान त्यांनाही मिळावा असे त्यांचे म्हणणे होते. <coughs> हे आव्हान मोदी कसे मान्य करतील? <coughs> मोदींनी धनखडांना एका फटक्यात घटनात्मक पदावरून बाजूला केले. भाजपामध्ये कुणीही हू की चू करत नाही, तसे <coughs> केले तर राजकीयदृष्ट्या धनखडाहूनही वाईट अवस्थेला सामोरे जावे लागते, याचे भान सर्वांनाच असते. अविश्वासाच्या कथा हात ऐक. आणि हे जरा मला फार इंटरेस्टिंग वाटलं. काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या निवासस्थानी गप्पा रंगल्या होत्या. धनखडच भाजपच्या नेत्यामुळे बेजार आहेत, आम्ही काय त्यांना त्रास देणार, अशी सहानुभूती एका नेत्याने व्यक्त केली. काँग्रेसच्या नेत्यांना धनखडाबद्दल आपुलकी वाटू लागली असेल तर धनखडाचा बदललेला सूर मोदी शहांना कळला नसेल असं कोण म्हणेल? काँग्रेससह इंडिया आघाडीतील इतर पक्षांनी धनखडाविरोधात अविश्वास प्रस्ताव आणला होता. हा प्रस्ताव उपसभापती हरिवंश यांनी तांत्रिक कारणं देत फेटाळला आणि उपराष्ट्रपतीच्या नावामध्ये चूक होती असं इंडिया आघाडीतील खासदारांनी सांगितले होते. आता म्हटलं जातं की काँग्रेसच्या दिग्गज नेत्यांनी हे जाणीवपूर्वक केलं, म्हणजे काँग्रेसमधील या नेत्यांचे आणि उपराष्ट्रपतीचे संबंध सौहार्दाचे व्हावे आणि तो सौहार्द तयार झाला होता आणि ते भाजपच्या नेत्यांना कळलं. आणि त्यातनं पुढं काय घडत होतं तर धनखड राज्यसभेच्या कक्षामध्ये काँग्रेस नेत्यांशी मोदी शहा विरोधामध्ये बोलत होते असा प्रश्न निर्माण झालेला आहे की असं काय ते बोलत होते. संसदेच्या कॉरिडॉरमध्ये चर्चा होती की फक्त काँग्रेस नेत्यांशीच नव्हे तर अन्य पक्षातील नेत्यांशी धनखड संवाद साधत होते. आपचे सर्वेसर्वा अरविंद केजरीवाल यांच्याशी धनखड यांनी बराच वेळ चर्चा केली. त्यामध्ये मोदी शहांचा विषय निघाल्याचे सांगितले जाते. धनखडांच्या विरोधात होणाऱ्या म्हणजे या विरोधी नेत्यांच्या ज्या या भेटीगाठी होत होत्या त्या भाजपच्या वरिष्ठ नेत्यापर्यंत पोहोचवल्या जात होत्या आणि मग हे हळूहळू भाजपच्या लक्षात आलं होतं की आपल्याला आपल्याच उपराष्ट्रपती पदाच्या उमेदवाराला घरी पाठवावं लागेल आणि ते अपमानास्पदरित्या धनखडांची हकालपट्टी झाली असती तर त्याची आणखी चर्चा झाली असती, पण धनखड स्वतःच पायउतार झाल्यामुळं आता ती होणार नाही. पण त्यामुळं मोदी शहाच्या अधिकारशाहीवादी कारभारावर अधिक चर्चा केली जात आहे. संसदेच्या पावसाळी अधिवेशनामध्ये ऑपरेशन सिंदूरवर सविस्तर चर्चेची मागणी विरोधकांनी अगदी सुरुवातीपासून केली होती. सर्वपक्षीय बैठकीत चर्चेचा भार हा पहलगाम नंतरचं मोदी सरकारचं धोरण या मुद्द्यावर होता. पंतप्रधान मोदींनी सभागृहामध्ये ऑपरेशन सिंदूरवर विरोधकांच्या प्रश्नांना उत्तरं द्यावीत अशी भूमिका प्रामुख्यानं काँग्रेसनं घेतली होती. या विषयावर राज्यसभेत विरोधी पक्षनेते खरगे यांनी नियम 267 अंतर्गत नोटीस दिली होती. ही नोटीस स्वीकारली तर सभागृहाचे अन्य कामकाज बाजूला ठेवून नोटिशीच्या विषयावर चर्चा केली जाते. ही चर्चा सविस्तर होत असल्यामुळं केवळ वेळ निश्चित करावा लागतो. लोकसभेमध्ये स्थगन प्रस्तावाची नोटीस द्यावी लागते. लोकसभा अध्यक्षांनी ही नोटीस स्वीकारली नाही, पण राज्यसभेत धनखड यांनी नियम 267 नोटीस स्वीकारल्याने त्यावर कामकाज सल्लागार समितीमध्ये चर्चा झाली. बैठकीमध्ये विरोधकांनी उत्तर मोदींनीच दिलं पाहिजे असा आग्रह धरला. सत्ताधारीचा हा आग्रह मान्य करायला म्हणजे सत्ताधारी पक्ष हा आग्रह मान्य करायला तयार नव्हता, पण धनखड यांनी विरोधकांच्या आग्रहाला अधिक महत्त्व दिलं. पंतप्रधानांनी बोललं पाहिजे अशी धनखडांचीही म्हणणं होतं, त्यांचा कल होता. मोदींनी सभागृहात बोलावं की नाही हा निर्णय मोदी स्वतः घेणार असल्याचं त्यांनी बोललं पाहिजे असं सांगण्याची हिंमत भाजपमध्ये तर कुणाची नाहीये. पण उपराष्ट्रपती असलेल्या धनखडांनी अप्रत्यक्षपणे मोदींना बोलण्याचा आग्रह करणं हे मोदींना आव्हान ठरतं. संसदेमध्ये मोदींना आव्हान देणं ही त्यांची अप्रतिष्ठा ठरते. धनखडाविरोधात अनेक तक्रारी मोदींच्या कानावर आल्या होत्या, पण त्यांनी आजवर कारवाई केली नव्हती. पण आत्ता धनखड मोदींना सभागृहामध्ये बोलायला भाग पाडतायत, म्हणजे एका अर्थाने धनखडांनी हे मोदींना दिलेलं आव्हान मानलं गेलं आणि मग त्यानंतर या आव्हानाची परिणिती ही धनखडांच्या हकालपट्टीमध्ये झाली. हा घटनाक्रम तिथे ज्या कॉरिडॉरमध्ये आहे चर्चेला तो जर खरा मानला तर न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांच्या विरोधातील महाभियोगाच्या प्रस्तावावरून झालेला मतभेद ही अत्यंत किरकोळ बाब आहे आणि ती किरकोळ बाब असल्यामुळं ते त्या एका कारणामुळं सध्या असं झालंय असं मानायचं काही कारण नाही. आणखीन एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे बघा. सध्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनता पार्टीमध्ये रस्सीखेच सुरू आहे. हे नड्डांना एक्सटेन्शन देऊन झालंय. आता भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष तेच आहेत, JP Nadda, जे देशाचे आरोग्यमंत्री आहेत.
पण संघाला मोदी आणि शहांना जो हवा आहे तो अध्यक्ष नको आहे. संघ जो सांगतोय तो अध्यक्ष मोदी आणि शहांना नको आहे. यत्किंचित सुद्धा भाजपवरची आपली पकड त्यांना ढिली होऊ द्यायची नाहीये. आणि म्हणून जी काही एकाधिकारशाही ह्या दोघांनी निर्माण केली आहे त्याची परिणिती संघाला असं वाटतंय, कारण मी मोहन भागवत यांचे पुण्यातले बहुतेक सगळे कार्यक्रम अटेंड करतो आणि मला त्यांच्या बोलण्यातला एक सूर जाणवतोय की मोदी आणि शहांची ही पक्षावर असलेली पकड ही आता वैयक्तिक महत्वाकांक्षा आणि व्यक्ती पक्षापेक्षा मोठा, जे निशिकांत दुबेंनी सांगितलं की भाजपला मोदींची गरज आहे, मोदींना भाजपची नाही, तर हे जे काही आहे ना ते काही संघाला मान्य नाही आणि म्हणूनच अध्यक्षाची निवड होत नाही आणि अध्यक्ष जो संघाला हवाय तो या दोघांना द्यायचा नाही, असं हे सगळं त्रांगडं आहे. आणि या त्रांगड्यातनं ही सगळी गंमत जम्मत सुरू आहे. आणि म्हणून मीही बराच काळ वाट बघत होतो की उपराष्ट्रपतीची जी हकालपट्टी झाली आहे, भले त्यांनी एक्सवरती राजीनामा दिला तरी काही काळानंतर ते बोलतील आणि त्यानंतर आणखीन याच्यावरती प्रकाश पडेल. पण पुन्हा तेच आहे की जे काँग्रेस हायकमांडचं कल्चर आहे तेच भाजपा हायकमांडचं कल्चर आहे, हे आता जवळपास निश्चित झालेलं आहे. थांबूया आपण इथे. आमचा प्रयत्न असा आहे की सर्वांगाने काही लोकांना मी अमक्याचा समर्थक आहे, तमक्याचा विरोधक आहे असं वाटतं. अहो, पत्रकारांनी त्यांचा धर्म पाळावा. दुसरी गोष्ट अशी आहे, मी कधीही गाडी चालवत व्हिडिओ बनवत नाही, हे मी अनेक वेळेला सांगून झालंय. ही मिरर इमेज जी असते आयफोनची, त्यामुळं तुम्हाला मी ड्रायव्हिंग सीटवर बसून गाडी व्हिडिओ बनवतो असं वाटतं, असं मी कधीच करत नाही. थांबूया. Thank you so much for हजारो आणि लाखोच्या संख्येनं तुम्ही आमचे व्हिडिओ बघताय. Thank you.